दर्शन घेऊन बघा इथं किती गर्दी होती, त्यामुळे खूप अशी गर्दी होती, त्यामुळे काय तिथं दर्शनाला दाखवलं नाही. बघा त्या गावच्या ताई आलेल्या आहेत ना, त्यांना दाखवायचं होतं बरं का, त्यामुळे आम्ही आलो तिकडं महालक्ष्मीला. हे बघा बघा इथं असे छान आहे बरं का. बघा अजून पण गर्दी आहे तिथे चालू. बघा दर्शन घेऊन लोक कसे बसलेले इथे. इथं बघा समुद्र आहे पाण्याचे. बघा आता आम्ही जाणार हाजी अलीला, चला आपण जाऊया तिकडे. बघा बघा आमचा बाबू पिऊ कशी खेळते बघा. पिऊ बाबू आहे बघा, पिऊ फक्त बाबू कुठं चाललाय बघा. असं इथं छान आहे बरं का बघण्यासारखं. हो दर बघा आमचा पिऊ बाबू. इथं महालक्ष्मी
डोंगर होता इकडे पाहिजे.
हा
डोंगर दगड दगड आहे.
आता गिरगाव चौपाटी बघा, चौपाटीला आलोय फिरण्यासाठी. बघा बघा रात्रीचे वाजले आठ आणि आम्ही आलो इथे. हे बघा त्या पाहुण्या पण आहेत. हे बघा त्या इकडं काय नाही बघा किती वातावरण छान आहे. आणि तिकडं पाणी आहे, तर पाण्यात काय जाऊ देत नाही बरं का अंधारामध्ये. हे बघा बघा किती छान आहे इथं बघण्यासारखं आहे बरं का. आणि खूप असे लोक लांबून लांबून फिरायला पण येतात. हे बघा बघा कसे लोक पण बसलेले इथे.
कुठं पडतो बेटा?
हे पाणी तिकडं लालबागचा राजा इकडं बुडतोय बघा. इथं गिरगाव चौपाटी आहे.
चार गावचे लोक बसून दीड.
बघा खूप असं छान असं बघण्यासारखं बरं का इथं. इथं लोक रोज संध्याकाळची येतात असे बसण्यासाठी, बघण्यासाठी. हे बघा. आणि पाण्याचं आता जरा बंद केलेलं आहे, पाण्यात नाही जाऊन देत ह्या टायमाला. खूप सारं असं छान वातावरण आहे बरं का. इकडं पण बघा किती छान आहे. आणि पाणी तिकडं आता पाण्यात काही दिसणार नाही बरं का, जाऊ देत नाही पाणी, तर बंद केलेलं आहे पाण्यासाठी पाण्याचं. बघा लोक कसे बसलेले आहेत बघा खाली, मस्त आरामशीर छान बसतात, हवा आहे मस्त पाणी. काय तिकडं पाणी आहे बघ. हा कुठे गेली पिऊन ते? हा पाण्याच्या लाटा दिसणार पण नाही बघ, पाण्याच्या लाटा दिसणार पण नाही आता. बघ दिसतंय बाई.
बसायचं खाली खाली बसायचं.
हम्म हा बस ना.
कारण इकडं मोकळं आहे ना, आहे ना.